श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आयुष्य म्हणजे फक्त धावपळ नाही. रोजचं जगणं, दुःख, काळजी यात हरवून गेलात सगळे. पण विसरलात का, मी आहे ना. जिथं श्रद्धा तिथं मी, जिथं प्रेम तिथं माझा वास. जगाच्या मागं पळताना मन थकून जातं, पण थोडं थांबा, स्वतःला विचारा, माझं आयुष्य कोणासाठी आहे? मी रोज जे करतोय ते माझ्या आत्म्याला शांतता देतं का? जग बदलायचं असेल ना, तर पहिलं मन बदलायला शिका, कारण मनावर जे लिहिलं जातं तेच कर्म बनतं. जीवनात कितीही वादळं आली तरी मन शांत ठेवा, कारण वादळ संपल्यावरच इंद्रधनुष्य दिसतं. तू रोज धडपडतोस, कधी पैशासाठी, कधी माणसांसाठी, पण विसरतोस, सुखाचं बीज बाहेर नाही, ते तुझ्या मनात आहे. तू म्हणतोस माझ्याकडून काहीच चांगलं होत नाही, पण मी विचारतो, तू माझ्यावर किती विश्वास ठेवलास? श्रद्धा म्हणजे आंधळेपणा नाही. श्रद्धा म्हणजे त्या प्रकाशावर विश्वास ठेवणं जो दिसत नाही पण जाणवतो. मी तुझ्या पाठीशी आहे, पण तू सतत बाहेर शोधत असतोस. मी तुझ्या श्वासात आहे, पण तू मला आवाजात शोधत असतोस. एक क्षण थांब, शांत बस, डोळे मीट आणि मनात म्हण, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. बघ कशी ऊर्जा तुझ्या आत जागते. जीवनात जे काही घडतं ते योगायोग नसतो. प्रत्येक गोष्ट तुझ्या कर्माचं प्रतिबिंब आहे. कधी तुला वाटतं, मी चांगलं केलं तरी माझं वाईट का होतं? पण लक्षात ठेव, फूल फुलायचं ठरलं असेल तर थोडा वेळ काटेही येतातच. मी नेहमी तुझ्या जवळ आहे, पण मी त्या क्षणी नाही बोलत जेव्हा तू रागात असतोस. मी फक्त तेव्हाच बोलतो जेव्हा तू शांत होतोस. माझं मार्गदर्शन शांततेत ऐक. संकट आली की लोक म्हणतात, स्वामी कुठं आहेत? पण मी सांगतो, संकट म्हणजे परीक्षा नाही, ती तुझी परीक्षा आहे. जेव्हा तू रडतोस मी तुझ्या बाजूलाच असतो. फरक एवढाच, तुला माझा हात दिसत नाही, पण मी तिथंच असतो, तुझ्या खांद्यावर हात ठेवून. कधी तुझ्या आयुष्यात सगळं थांबल्यासारखं वाटतं तेव्हा समजून घे, मी नवं काहीतरी लिहितोय. ज्याने तुला दुखावलं त्याला क्षमा कर, कारण जेव्हा तू राग धरतोस तेव्हा तू त्या माणसाला नाही, स्वतःलाच त्रास करून घेतोस. देव भक्तीत नाही, तो प्रेमात आहे. जेव्हा तू कोणाचं भलं करतोस तेव्हाच मी तुझ्यातून काम करतो.
एखाद्याला मदत केलीस, एखाद्याचं हसू परत आणलंस, तर समज मी तिथंच होतो. तू म्हणतोस माझं आयुष्य अंधारलेलं आहे, पण मी सांगतो, अंधार कायमचा नसतो, तो फक्त प्रकाशाला महत्त्व शिकवतो. तू पडलास, हरलास, पण संपला नाहीस. जोवर तुझ्यात श्रद्धेचा श्वास आहे, तोवर माझा आशीर्वादही तुझ्या सोबत आहे. मी तुला जिंकायला नाही पाठवलं, मी तुला शिकायला पाठवलं आहे. आता काही बोलू नकोस, शांत बस, डोळे मीट आणि माझं नाव घे, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक श्वासाबरोबर माझं नाव जप. मनातली भीती विरघळेल, चिंता, असुरक्षितता सगळं नाहीसं होईल. फक्त अनुभव, माझं अस्तित्व तुझ्या आत आहे. तू वेगळा नाहीस, तूच मी आहेस. जेव्हा सगळं हरवल्यासारखं वाटेल तेव्हा आठव, मी तुझ्या मागे नाही, मी तुझ्या सोबत आहे. तू माझ्या नावानं चालला तर वाट सापडेल. तू माझ्या विश्वासानं जगलास तर भय नाहीसं होईल. काळ, परिस्थिती, लोक काहीही बोलू देत, मी बदलत नाही. मी आहे, होतो आणि राहणार. माझ्यावर विश्वास ठेव, बाकी सगळं मी पाहतो. मन शांत ठेव, कर्म चांगलं ठेव आणि विश्वास कधी सोडू नकोस. स्वामी समर्थ नेहमी तुमच्यासोबत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.